neelam gorhe हा विषय किरकोळ आहे, संपला.
नाही, पण शरद पवारांकडून स्टेटमेंट आलेलं आहे काल तुम्ही.
बघा, माननीय माननीय शरद पवार साहेबांनी काल एक पत्रकार परिषद घेऊन त्या विषयावरती कायमचा पडदा टाकलेला आहे. एका वाक्यात त्यांनी सांगितलं, मूर्ख मूर्ख राम रामदास समर्थ रामदासांनी जी मूर्खांची दहा लक्षणं सांगितलेली आहेत, समर्थ रामदासांनी मूर्खांची जी दहा लक्षणं सांगितलेली आहेत, ही सर्व लक्षणं एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जे लोक आहेत त्यांच्यात दिसतात, त्यात या बाई आहे. आणि काल माननीय पवार साहेबांनी सांगितले, मूर्खच आहेत हे लोक. आता मूर्खांकडून दुसरी का अपेक्षा करायची? हा, सगळे भ्रष्ट, ज्यांच्यावरती आरोप होते पण त्यांचे गुन्हे उद्धवजींनी पोटात घातले, अनेकदा अनेकदा पोटात घातले. एकनाथ शिंदेसह सगळ्यांचे गुन्हे उद्धव ठाकरे साहेबांनी पोटात घातले आणि आम्ही त्याच्यावरती अनेकदा त्यांना सांगायचो की कधीतरी आपल्याला त्रास होईल. हे सगळे लोक एकनाथ शिंदेबरोबर आहेत, हे सगळे. आणि हे त्यांच्या अशा मग त्या विकृत अवस्थेमध्ये अशी वक्तव्य करतात. या प्रत्येकाला माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी, त्यांच्या आधी माननीय बाळासाहेबांनी भरभरून दिलेलं आहे, भरभरून दिलं आहे. त्यात आम्ही सुद्धा आहोत, सगळे आम्ही कृतज्ञ आहोत. आता तुम्ही गेलात ना, मग तुमचं का असं की तिकडे काम करत राहा.